हे अण्णासाहेब दराडेंनी इथं उजनीचं पाणी भरून टँकर आणून उभा केलेलं आहे.
हे प्रस्थापित मुठभर लोक आहेत दोन पाच टक्के, ज्या प्रस्थापित लोकांनी गेली अनेक वर्षे आपल्यावरती जुलूम केलाय, आपल्याला वेड्यात काढले, आपल्याला वेगवेगळी आश्वासनं देऊन कायम आपल्याला त्यांनी आंधळं करून ठेवले.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या सत्रामध्ये मी तुम्हाला वेगळे विषय घेऊन दररोज एक विषय वेगळा दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकोणसत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यातले असो किंवा शहरातले असो, सतत बातम्या वेगळ्या पद्धतीने दाखवतोय. आता उजनीचं पाणी इथं आलंय आणि ते पाणी टँकर आलंय उजनीचं पाणी भरून. आता नेमकं प्रतीक्षा लोकांना होती की उजनीचं पाणी नेमकं कधी येणार आहे उजनी धरणाचं. हे आता या तुळजापूर शहरात आलेलं आहे. मात्र हे कोणी आणलंय, या टँकरवर काय लिहिलंय, एक नजर मारूया आपण. बघा इथं तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर तालुक्याला उजनीचं पाणी श्री अण्णासाहेब दराडे, आणि तिकडं बाण केलंय त्यांनी. बाण म्हणजे हे फिरवण्यासाठी बाण असावा. आता हे अण्णासाहेब दराडेंनी इथं उजनीचं पाणी भरून टँकर आणून उभा केलेलं आहे. इकडे बघूया काय लिहिलंय, उजव उजव्या बाजूला काय लिहिलंय टँकरच्या. आपण एक त्या त्या बाजूला पण नजर टाकणार आहेत. हे बघा, इथं बघा, इथं पण एक भलं मोठं टँकर आहे, ट्रॅक्टरवर आणलंय आणि तुळजापूर तालुक्याला उजनीचे पाणी श्री अण्णासाहेब दराडे. आता ह्यांनी उजनीचं पाणी इथं भरून आणलंय टँकरला. आता नेमकं पाणी कुठं नेणार आहेत आणि अण्णा नेमकं आता येणारी विधानसभा आहे, या विधानसभेला कोणाला धक्का देणार आहेत हे पाहणं गरजेचं आहे. आता काही थोड्या वेळामध्ये इथं तुळजापूर शहरामध्ये आता हे जे टँकर आहे हे टँकर पुढं तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या समोर जाणार आहे तिथं, आणि या पाण्याने तिथं पायऱ्या धुण्यात येणार आहेत, वेगवेगळ्या गावामध्ये जाणार आहेत. हे अण्णासाहेब दराडे जे आहेत हे आता येणारी विधानसभा निवडणूक लढवणार आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये ते कोणाला धक्का देणार, कोणाचं पारडं जड करणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता हे जे पाणी आहे हे उजनीचं पाणी इथं त्यांनी प्रत्यक्षात आणलंय. नेमकं इथं कार्यक्रम काय होणार आहे तुळजापूर शहरामध्ये बघूया आपण, थेट कार्यक्रमामध्ये जाऊ आणि नेमकं व्हिडिओ सर्व व्हिडिओ करणार आहेत आम्ही. तुम्ही आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढे जाऊया आपण, नेमकं कार्यक्रम कसा आहे बघूया. इकडे घे.
अन्ना साहब तुम आगे बढ़ो, अन्ना साहब तुम आगे बढ़ो, अन्ना साहब तुम आगे बढ़ो.
आणखी एक आणखी एक दुसरं द्या कोणीतरी जरा घोषणा द्या ना पुढे या.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? अन्ना साहब तुम आगे बढ़ो, अन्ना साहब तुम आगे बढ़ो. अन्ना दराने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अन्ना दराने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अन्ना दराने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बस वाजव हलक्या. काढा ते काढा. हा, ते काढा. हो, ते घोषणा देणार ना पुढे बोला जरा. भैया घोषणा देणार ना पुढे. थांबा जरा, जरा सांगतो पहिले जरा सगळं दिलेलं आहे मग काढू.
नाही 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 काही नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की.
हो अण्णा, चला अण्णा, टँकर दोनच मिनिटं. पहिलं पंधी जाऊ, गेट रस्त्याला लागू पहिलं, तर सगळं ट्रॉफिक जाम व्हायला लागलंय. पुढे जाऊ थोडं.
बघा, आता हे तुळजापूर शहरामध्ये इथं टँकर उभा केलेला आहे आणि इकडे पाहताय आपण या ठिकाणी आता अण्णासाहेब दराडे जे आहेत ते तुळजापूरमध्ये त्यांची रॅली पोहोचलेली आहे आणि आता हे तुळजाभवानी मातेच्या मंदिरासमोर हेच टँकर आणि हे वाजत गाजत आता जाणार आहे. आपण व्हिडिओ पाहूया त्याचा.
अन्ना साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अन्ना साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अन्ना साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अन्ना साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हम सब एक हैं।
मागे सारखा, मागे सारखा, सारखा मागे थोडं माग थोडंसं बघितलं, लक्षच केलं नाही तुम्हाला.
ते कोणीतरी हात लावा त्याला. हा तिथं हात करा, खाली लावा हात भैया, अजून हात. बस बस बस, थोडं थोडं भरा, बस बस, थोडं थोडं भरा, अर्धे अर्धे बकेट भरा, अर्धे नाही, अर्धी भरा, अर्धी अर्धी.
ए फ्लेक्स बाजू थोडं बाजू सारखा पाठीमागं.
हो, अर्धी भरा.
खालचं दाखवलं व्यवस्थित.
पाठीमागे पाठीमागे जरा पाठीमागे हो सारखा बाजू
मागे सारखं थोडं सारखं.
हो कॅमेरा आहे बाजूला या.
बाग मागे आहे थोडंसं.
थोडं थोडं पाठीमागे. थांबा थांबा अण्णा, थांबा थांबा, सावकाश सावकाश सावकाश.
बॅनर बॅनर अण्णा हातात धरा बकेट, आता हातात धरा. हा या या, तसंच चालत या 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 चालत या.
इकडं.
आई राजा आई राजा सदानंदीचा. तुम्ही मागे सरका थोडं, तिथे घाला.
थांबा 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 थांबा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी या एकंदरीत जे आहे अण्णासाहेब दराडे जे आहे हे पाण्यानं या ठिकाणी अभिषेक करता. एकंदरीत काय एकंदरीत आज तुम्ही हे
बघा, अण्णासाहेब दराडे यांची रॅली जी आहे ते आता इथं पोहोचलेली आहे. इथं लोहिया मंगल कार्यालयामध्ये ते आता संवाद साधणार आहेत नागरिकांसोबत. काही त्यांच्या मतदारसंघामधले लोक होते त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहेत. तेव्हा केलेलं आहे, परत टँकर इथंच आहे आणि महिला आहे त्यासोबत. आजी, काय नाव आहे तुमचं?
मंदाकिनी दादाराव घुगे, राहणार हागलूर.
का बर, कोणी आणलं टँकरी?
टँकर अण्णासाहेब दराडेने आणलंय, कारण आतापर्यंत जेवढे आमदार झाले त्यांनी तुळजापूर तालुक्याला कृष्णा खोरे किंवा उजनीच्या प्रकल्पाचं पाणी आणलेलंच नाही. आणि हा तुळजापूर तालुका पूर्ण खेडोपाड्याचा तालुका खेडोपाड्याचा तालुका आहे.
अलीकडे अलीकडे या. हा
पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याची अण्णासाहेबाची एकच धडपड आहे की उजनीचं पाणी माझ्या तालुक्याला म्हणजे तुळजापूर तालुक्याला मिळावं.
बर, मग आता हे टँकर भरून आणलंय की
टँकर भरून आणल्यानं काय तहान भागेल का? शेतीला पाणी आलं पाहिजे. कृष्णा खोरेचं पाणी आमच्या धरणात सोडलं पाहिजे.
मग आता विधानसभा येणार आहे.
हा, येणाऱ्या विधानसभेला आम्ही सगळेजण तर देणारच आहोत, पण सगळ्यांनी मिळून एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्याला जर निवडून दिलं तर त्याची तळमळ खूप मोठी राहणार.
होय, काय नाव आहे तुमचं?
पद्मावती संजय राठोड.
बरं, काय सांगाल आता टँकर आले, उजनीचं पाणी आणलं इथं हा मग
अण्णा दराडे. हम्म. ते काय उजनीचं पाणी आणू शकणार आहे त्यांनी.
हा
कृष्णा खोरेचं पाणी आपल्या तुळजापूर तालुक्याच्या सगळ्या भाविकाला पुरल, शेतकऱ्यांना पुरल. किंवा एक अण्णा दराडे मुलगा एक शेतकऱ्यांचाच मुलगा आहे, गरीब घरांचा. मग ते त्यांना वाटायला लागले की मी सगळ्यांचं सहकार्य करू असं.
बघूया आणखीन इथं काय नाव आहे मावशी?
आशाबाई दराडे.
आई हो का तुम्ही अण्णासाहेबाचे? आता तुमच्या पोरांनी टँकर आणलंय की हा, कशासाठी आणलंय?
म्हणून आपण आता या विधानसभेत जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर ते उजनीला पा- उजनीचं पाणी आपल्याला आणू शकते.
होय, कोण आणू शकतंय?
अण्णासाहेब दराडे.
होय, मुलगा आहे तुमचा?
हा.
आई आहे त्यांच्या, अण्णासाहेब दराडेच्या आई आहेत. काय तुम्ही कोण आहेत?
बहीण आहे.
तुळजापूर या ठिकाणी मी आता तुळजापूर शहरात आहे. तुळजाभवानी मातेच्या मंदिरासमोर इथं अण्णासाहेब दराडे यांनी उजनीचं पाणी आणलं टँकरनं आणि इथं त्यांनी वाजत गाजत आता रॅली काढली आणि इथं पाणी ओतले खाली. याच ठिकाणी मी आहे आता. काय सांगाल, आपल्यासोबत अण्णासाहेब दराडे आहेत, काय सांगाल बरं? आता तुम्ही इथं एक फ्लेक्स लावलेला आहे, घराणेशाहीबाबत व्हा दक्ष, यांना निवडा उमेदवार अपक्ष, काय सांगाल?
सर, घराणेशाहींनी आपल्या तालुक्याचं वाटोळ केले. किमान याच्यानंतर तर घराणेशाही बाजूला होऊन सर्वसामान्य व्यक्ती नेतृत्व करतील आणि आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होईल या भूमिकेतून हे फलक लावण्यात आलेले आहेत.
अच्छा, तुम्ही उजनीचं पाणी टँकरने घेऊन आला, तिथं पाण्यावर राजकारण होतंय,
सर, गेली अनेक वर्ष झालं आपण पूर्ण मतदारसंघ बघत आलाय की प्रमुख उजनीचं पाणी आम्ही घेऊन येतोय आणि इथला शेतकरी राजा सुखसमृद्ध होतोय, ही खोटी आशा सर्वसामान्य शेतकऱ्यांना दाखवण्यात आली आणि आजही आपण पाहतोय की इतक्या वर्षामध्ये सुद्धा उजनीचं पाणी आम्हाला बघायला मिळालं नाही. येणाऱ्या काळात तरी उजनीचं पाणी आम्हाला मिळावं ह्या अपेक्षेने आम्ही आई तुळजाभवानीकडं साकडं घातले आणि उजनीचं पाणी आम्ही एक टँकर घेऊन येऊन या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या पायऱ्याची या ठिकाणी स्वच्छता केली आहे आणि देवीला आम्ही हीच प्रार्थना केली.
तर काय कारण काय नेमकं? तुम्ही आता विधानसभा येणार आहे, अपक्ष उमेदवार पण लिहिलंय तिथं,
निश्चित
तुम्ही कोणत्या पक्षाकडून वगैरे काय निवडणूक लढू शकता कसं काय?
मी कुठल्याही पक्षाकडून इच्छुक नाही. माझा पक्ष, माझी नेता ही पूर्णपणे तुळजापूर मतदारसंघातील जनता असणार आहे आणि जनतेच्या दरबारामध्ये मी आजपासून रथ यात्रा काढतोय आणि त्याच माध्यमातून मी जनतेकडं मागणी करतोय की कुठला नेता, कुठला पक्ष उमेदवारी देईल आणि त्या बळावर निवडून येईल हा भास आहे. सर्वात महत्त्वाचं हे की जनता समोर आहे, जनता तुम्हाला आशीर्वाद देते, तर जनतेच्या प्रती प्रामाणिक राहणं या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि हेच विषय घेऊन मी जनतेच्या दरबारात आजपासून जायला सुरुवात करतोय.
अच्छा, टँकर भरून पाणी आणले तुम्ही, आता ते कसं, ते पाणी कुठं टाकणार आहेत, कसं नियोजन कसं आहे त्याचं?
आम्ही आई तुळजाभवानीच्या या ठिकाणी पायऱ्यापासून सुरुवात केली आहे. आजपासून माझी चित्ररथ यात्रा मतदारसंघात सुरू होते आणि प्रत्येक गावातील मारुतीला मारुतीला आम्ही उजनीचं पाणी घालतोय आणि मारुतीरायाला सुद्धा हेच साकडं आम्ही करतोय की मारुतीराया आम्हाला बळ दे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य बेरोजगार सर्वांचंच या ठिकाणी भलं व्हावं, त्यांचं आयुष्य समृद्ध व्हावं, त्यासाठी आम्ही सुरू सुरुवात करतोय. या आमच्या सर्व लढ्याला मारुतीरायाने सुद्धा यश द्यावं, या परिवर्तन घडावं, यासाठी आम्ही प्रत्येक गावातील मारुतीला पाणी या यात्रेच्या माध्यमातून घालतोय.
अपक्ष म्हणून तुम्ही येणारी विधानसभा लढवणार आहात,
हो,
काय कोणत्या मुद्द्यावर लढवाल तुम्ही?
मुद्दे सर असंख्य आहेत. आपण पाहतोय की जिल्हा परिषद शाळा मोडकळीस आल्यात, इंग्लिश मीडियमचं पीक वाढलं गेले, इंग्लिश मीडियम शाळा नेमक्या कुणाच्या हाही प्रश्न आहे. आरोग्य सुविधा असतील, शासकीय कार्यालयात होणारी पिळवणूक असेल, याबद्दल लोकप्रतिनिधी भाष्य करायला तयार नाहीत. त्यामुळं प्रमुख तर जे स्थानिक मुद्दे आहेत, स्थानिक नागरिकांना, सर्वसामान्य जनतेंना दैनंदिन जीवनामध्ये ज्या रोज अडचणी येतात आणि त्या माध्यमातून या सामान्य लोकांची पिळवणूक केली जाते, ही पिळवणूक थांबवण्यासाठी हे असे प्रमुख मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत आणि आमच्या निवडणुकीचा सुद्धा प्रमुख मुद्दा हाच असणार आहे, सर्वसामान्य माणूस इथला जगला पाहिजे आणि स्वाभिमानानं तो उभा राहिला पाहिजे.
काय आवाहन कराल तुम्ही नागरिकांना तुळजापूर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांसाठी काय आवाहन कराल?
नागरिकांना मी हे आवाहन करेल की हे प्रस्थापित मुठभर लोक आहेत दोन पाच टक्के, ज्या प्रस्थापित लोकांनी गेली अनेक वर्षे आपल्यावरती जुलूम केलाय, आपल्याला वेड्यात काढलंय, आपल्याला वेगवेगळी आश्वासनं देऊन कायम आपल्याला त्यांनी आंधळं करून ठेवले. तर खऱ्या अर्थानं मी सर्वांना आता हात जोडून हीच विनंती करतोय की बांधवांनो, राजे हो, आता ती वेळ निघून गेली. आपल्या आज्याचं काय झालं, आपल्या बापाचं काय झालं, मी काय भोगतोय, आता इथून पुढं माझ्या पोरांनी सुद्धा जे माझ्या आज्या पंजानी भोगलं, जे माझ्या बापानी भोगलं, जे मी भोगतोय, ते भोगण्याची वेळ येऊ नये यासाठी आपल्या सर्वांना जागृत होणं गरजेचं आहे. आणि ही घराणेशाही बाजूला सारून आपल्याला आपल्यातील सर्वसामान्य व्यक्तीला पुढं नेतृत्व करण्यासाठी सहकार्य करायचं आहे, आशीर्वाद द्यायचा आहे, हीच विनंती मी तुळजापूर मतदारसंघातील सर्व जनतेला करू इच्छितो.
नक्कीच आता अण्णासाहेब दराडे यांनी तुळजापूर या ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या समोर आता उजनीचं पाणी आणलं टँकरमध्ये आणि इथं ओतलंय. इथून त्यांनी जे परिवर्तन यात्रा आहे, त्यांची जी रॅली आहे, या रॅलीला सुरुवात केली. मात्र हे टँकर जे आहे हे टँकर प्रत्येक गावात फिरणार आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील आणि तिथं मारुतीच्या मंदिरामध्ये या मारुतीवर ते पाणी ओतलं जाणार आहे. म्हणजे हे परिवर्तन यात्रा जी आहे त्यांची सुरुवात आता तुळजापूर या ठिकाणी तुळजापूर शहरातून करण्यात आलेली आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, उस्मानाबाद, धाराशिव.